डीन आणि हे सगळे संबंधित लोक ते काम पण मार्गी लावण्याच्या बद्दलचं सूचना इथं दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आज इथं जी मीटिंग घेतली त्या मीटिंगमध्ये आम्ही बीड जिल्हा नियोजन समितीची बैठक एक होती. बीड जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व सन 2025-26चा आढावा बैठक एक होती आणि बीड जिल्ह्यामध्ये विविध कामं तथा योजनांची जिल्हास्तरीय आढावा बैठक, त्याच्यामध्ये आमचे मंत्री, आमचे आमदार, इथले खासदार, जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या बाबी सांगणं आम्हाला थोडंसं जरुरीचं वाटलं, कारण शेवटी काम करत असताना जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींचं पण म्हणणं काय आहे ते आणि त्यांनाही विश्वासात घेतलं तर प्रश्न तडीस लागायला मदत होत असते आणि त्याच्यामुळं त्याहीबद्दलची चर्चा आम्ही केली. ह्याच्या खरीप हंगाम पूर्व सन 2025-26चा आढावा घेतला, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त बियाणे उद्याच्याला पाऊस काळ चांगला झाल्यानंतर वापशा बियाणं आमच्या बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघातले शेतकरी मागणी उपलब्ध आहे का, खतं NPK उपलब्ध आहेत का, त्याचबरोबर उद्याच्याला वार पेरणी वेळ आली किंवा धूळ पेरणी करण्याची वेळ आली तर तिथं कुठली काही अडचण नाही ना, आता त्यांना पेरणा कधी करायच्या, काय करायच्या, त्यांना पीक कर्ज हे मिळालेलं आहे का, कुठल्या बँकांनी किती दिलं, जिल्हा बँकांनी किती दिलं आणि राष्ट्रीयकृत बँकांनी किती दिलं, अशा पद्धतीनं रोपवाटिका पाऊस नंतर उत्पादन योजना आणि आमची रोजगार हमी योजना शी निगडीत फलोत्पादन योजना, या दोन योजना आपल्या राज्यामध्ये राबवल्या जातात. आमच्या जास्तीत जास्त कटाक्षाने केंद्राच्या राष्ट्रीय फलोत्पादन योजनेचा फायदा माझ्या शेतकऱ्यांना कसा देतो आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाचा असतो आणि त्याच्यामुळं तिथंही रोपं जी आहे, मातृवृक्ष चांगले आणि त्या सगळ्याची रोपाची उपलब्धता का त्याचाही आढावा आम्ही घेतला. काही जणांनी तक्रार अशी केली की बियाणं देत असताना काही दुकानदार आम्ही हे बियाणं देतो परंतु हे खत तुम्ही घेतलं पाहिजे किंवा हे खत तुम्हाला पाहिजे ते आम्ही देतो परंतु त्याच्याचबरोबर अमुकच खत तुम्ही घेतलं पाहिजे, अशा प्रकारच्या तक्रारी कुठल्याही बाबतीमध्ये राहता कामा नये. म्हणून त्याच्याबद्दल आम्हाला आता जॉईंट सिलेक्ट कमिटी म्हणजे धनंजय मुंडे कृषी खात्याचे मंत्री असतानाच त्यावेळेस केली गेलेली आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर त्याच्याबद्दलचा कायदा करणं हे क्रमप्राप्त आहे. शेवटी सभागृहाला तो अधिकार आहे. आमची एवढीच भावना आहे की आमच्या शेतकऱ्याला नाहक त्रास हा कोणी देता कामा नये, कारण एक तर तो बिचारा कष्ट करत असतो, मेहनत घेत असतो आणि फळं, फुलं जे काही पिकवून द्यायचं असतं, दूध, अंडी, सगळं काही मांसाहाराच्या निमित्तानं लागणाऱ्या गोष्टी हे देण्याचं काम करत असतो. म्हणून तिच्यातही बाबतीमध्ये आमच्या काही मुद्दे आज इथं पीक इन्शुरन्सचा पण काही मुद्दा इथं उपस्थित झाला की मागच्या काळामध्ये जो इन्शुरन्स उतरवलेला होता त्याच्यामध्ये दुसऱ्याच भागातले कुठले जमिनी दाखवल्यात आणि इन्शुरन्सचे पैसे आणलेत आणि ते बँकेत जमा झालेत अशी एक तक्रार आली. त्याही बद्दल 21 राज्याचे साहेबांच्या समवेत सगळ्या राज्याची खरीप पूर्व आढावा बैठक आहे, खरीप हंगाम पूर्व बैठक, आणि त्या बैठकीमध्ये आत्ताचे जे विषय वरिष्ठ पातळीवर चर्चा करण्याची गरज आहे ते आम्ही तिथं उपलब्ध करणार आहे.